कालच्या व्हिडिओमध्ये आपण फळवर्गाचा म्हणजे फलाहार कसा करावा, कोणत्या वेळी फळं खावे आणि कधी खाणं टाळावे, कशासोबत खावे, कशासोबत खाऊ नये याबद्दल माहिती घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या शाकवर्ग म्हणजे ज्या भाज्या, फळभाज्या आहेत त्यांचं काय गुणधर्म सांगितले आहेत, कोणत्या भाज्या खाव्या, कोणत्या प्रकृतीच्या व्यक्तींनी कोणत्या भाज्या खाव्या याची माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे, त्यामुळे रोजच्या जीवनामध्ये आपण कसं वागावं, काय खावं, काय प्यावं याबद्दल भरपूर वर्णन केलं आहे. जर आपण हे सर्वांचं पालन केलं तर आपण आजारीच पडणार नाही आणि जर यदाकदाचित आजारी पडलो तर या सर्व आजारातून आपण लवकर बरे होऊ शकतो. तर आयुर्वेदामध्ये शाकवर्ग म्हणजे यामध्ये आपल्या भारतामध्ये ज्या भाज्या पिकतात त्या भाज्यांचं वर्णन केलं आहे. त्यामध्ये प्रत्येक भाजीचे काय गुण आहेत आणि आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ दोषांवर त्याचा काय परिणाम होतो या सर्वांचं वर्णन केलेलं आहे. भारताचं आहारशास्त्र हे खूप मोठं आहे. आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या थाली बनवतात, त्यामध्ये भाजीचे वेगळे वेगळे प्रकार असतात. पाश्चिमात्य देशामध्ये मात्र एवढे प्रकार बघितले जात नाही. आपल्याकडे ज्या प्रकारचं आहारशास्त्र आहे ते अजून कुठेच नाही. आपल्या भाज्यामध्ये, आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या मसाल्यांचा देखील समावेश होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाज्यांचे काय गुण आहेत, कोणत्या भाज्या खाव्यात, कोणत्या भाज्या खाऊ नयेत या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कुरडूची भाजी ही अग्निवर्धक आणि वृक्ष आहे, त्यामुळे ज्या लोकांना भूक लागत नाही किंवा ज्यांचा शुक्रधातू हा कमजोर आहे अशा लोकांनी कुरडूची भाजी खावी. कुरडूची भाजी ही सहसा पावसाळ्यात मिळते, तर हिच्या काही बिया पेराव्या लागत नाही. बऱ्याच वेळा इतर शेतमालासोबतच ही पिकली जाते. त्यानंतर हिचा जो उपयोग आहे तो मूतखड्यामध्ये किंवा मूत्रविकारामध्ये सुद्धा केला जातो. त्यानंतर सांधेवात, तुम्हाला जर कशामुळे थकवा आला असेल तर थकवा दूर करण्यास सुद्धा कुरडूची भाजी खूप चांगली आहे. दाताच्या विविध आजारांमध्ये सुद्धा कुरडूच्या भाजीचा उपयोग केला जातो. चाकवतची भाजी, तर ह्या भाजीमध्ये सुद्धा भरपूर पोषक तत्वे असतात आणि व्हिटॅमिन्स असतात. Vitamin B, vitamin A, vitamin C यासारखे व्हिटॅमिन या भाजीमध्ये असतात. याशिवाय लोह, कॅल्शियम, फॉस्फरस तसेच फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर चाकवतची भाजी खाल्ल्यामुळे शौचास साफ होते, पोटाचं दुखणं असेल, पोटात गॅस होत असतील तर ते देखील कमी होतं. याशिवाय चाकवतची भाजी खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढण्यास सुद्धा मदत होते.
केसांच्या व डोळ्यांच्या आरोग्यासाठी चाकवत भाजी ही चांगली सांगितली आहे. दुधी भोपळा, तर दुधी भोपळा हा लघु असल्यामुळे व्यवस्थित पचन होतं, यामुळे वजनसुद्धा कमी होतं, कोलेस्ट्रॉल कमी होतं. दुधी खाल्ल्यामुळे ग्रहणी, अर्श यासारखे विकार होत नाही. त्यानंतर जर डायबिटीज पेशंट असेल तर अशा लोकांनी दुधीचं सेवन करावं. काकमाची. काकमाची कटुस्तिक्ता सउष्णा स्निग्धा रसायनी. काकमाची हृदयासाठी हितकर, सारक म्हणजे पोट साफ करणारी, स्वर्य म्हणजे आपला आवाज चांगला करणारी, यालाच हिंदीमध्ये मकोई असं म्हणतात. ती रसायनी म्हणजे रसायनाचं काम करणारी असते. त्यानंतर कुष्ठनाशक, त्रिदोषहर अशी काकमाचीचं वर्णन केलं आहे.
आंबट चुका. आंबट चुका ही चवीने आंबट, भूक वाढवणारी, गरम, पचायला हलकी आणि जुलाबामध्ये जुलाब थांबवणारी, ग्रहणी, मूळव्याध, कफाच्या आणि वाताच्या विकारांमध्ये हितकर अशी सांगितली आहे. आंबट आणि गरम असल्यामुळे पित्त प्रकृतीच्या लोकांनी सहसा याचं सेवन करू नये. पडवळ ही रुचिप्रद, चवदार, पचन होत असताना गोड बनते, तसेच ही कृमिघ्न म्हणून सांगितली आहे. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे अशा लोकांनी पडवळची भाजी खावी. रिंगणी, डोरली यासारख्या भाज्या ह्या पित्त वाढवणाऱ्या, तसेच जर मळ कडक बनत असेल तर त्याचं तुकडे करून भेदन करून मळ पातळ करून बाहेर काढणाऱ्या आहेत. भूक वाढवणारे तसेच वाताचं शमन करणाऱ्या असतात. अडुळशाची भाजी ही उलटी, खोकला आणि कुठल्याही मार्गाने जर रक्त पडत असेल, जसं की नाकाचा घोळाना फुटणं, मूळव्याधीचं रक्त पडणं, तर अशा वेळेस अडुळशाची भाजी खावी. लाल माठाची भाजी ही डोळ्यांसाठी हितकर तसेच व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी युक्त असते. खापरखुटी वसू, जिलाच आयुर्वेदामध्ये पुनर्नवा असं देखील म्हणतात, ती तीव्र जुलाब करणारी असते, त्यामुळे गर्भिणी स्त्रीने सहसा ही खाऊ नये. ही यकृत आणि प्लीहा यावरचा जो सूज असते ती कमी करणारी आहे, तसेच कफ आणि वाताचं शमन करणारी आहे. चिवळची भाजी ही चुक्याप्रमाणेच आंबट असते आणि ती पित्त वाढवणारी आहे, त्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी काळजीपूर्वकच खावी.
सरशप म्हणजेच सरसो का साग किंवा जी मोहरीची भाजी असते ती पचायला जड, अतिशय गरम, मलमूत्र यांचा अवष्टंब करणारी आहे, तसेच तिन्ही दोषांना वाढवणारी आहे. उत्तर भारतामध्ये सहसा पंजाब प्रांतामध्ये सरसो का साग खाल्लं जातं, तर त्या लोकांना ती देशसात्म्य असल्यामुळे तिचा काही दुष्परिणाम होत नाही, परंतु इतर लोकांनी सरशपची भाजी खाऊ नये. कारले. कारले हे थोडेसे तिखट असून भूक वाढवणारे आणि कफावर फार हितकर असे सांगितले आहे. मधुमेही लोकांसाठी देखील कारले हे हितकर आहे. वांगे. वांगे हे चवीला थोडेसे तिखट, कडू आणि गोड असे आहे. ते गरम असतात, त्यामुळे कफ आणि वात यांचं शमन करतात. असे हे वांगे भूक वाढवणारे, रुचिप्रद आहे, परंतु जर तुम्ही मसाले टाकून बनवणार असाल मसाला वांगा तर तो नक्कीच पित्त वाढवणारा ठरेल. दोडके. दोडक्याची भाजी ही भूक वाढवणारी असून मल पातळ करून बाहेर काढणारी आहे. त्यामुळे ज्यांना वारंवार मलावष्टंबाचा त्रास असतो अशा लोकांनी दोडके, पडवळ यासारख्या भाज्या खाव्या.
भाजी ही थंड, रुक्ष आणि गोड आहे. तर हिच्यामुळे मध, रक्तपित्त, पित्त आणि विषबाधा झाली असेल
तर अशा वेळेस विषदोषाचा नाश करण्यासाठी खूप उत्तम मानली आहे. बऱ्याचशा त्वचाविकारांमध्ये तांदुळजाची भाजी ही उत्कृष्ट सांगितली आहे.
भाजी ही पचायला जड आणि सारक सांगितली आहे. सारक म्हणजे पालकची भाजी खाल्ल्यामुळे पोट साफ होतं. भाज्यांमध्ये कोहळा हा सगळ्यात श्रेष्ठ सांगितला आहे. तसेच तो वात आणि पित्ताचा शमन करणारा आहे.
वृक्ष तसेच मूत्रल म्हणजे लघवीला काही त्रास असेल, लघवी साफ होत नसेल तर अशा वेळीस कोहळ्याची भाजी खावी.
काकडी, भोपळा ह्या ज्या भाज्या असतात त्या कोवळ्या असताना खाव्या, तेव्हा त्या पित्तशामक असतात, परंतु त्या जुन्या झाल्या तर त्या पित्त वाढवणाऱ्या असतात. भाजी ही भूक वाढवणारी तसेच रुचिप्रद, चवदार, लघु आणि पित्त वाढवणारी आहे. तसेच कफ आणि वाताचं शमन करणारी आहे.
करडईची भाजी ही रक्त न पडणाऱ्या मूळव्याधीत उत्तम सांगितली आहे. तसेच हिचा पोटीस करून शेकल्याने मार किंवा वेदना असणाऱ्या ठिकाणी शेकल्याने आराम मिळतो. तसेच लघवीस चिकट किंवा बुळबुळीत होत असेल तर करडईची भाजीची पानं आणि धन्याची पावडर सकाळी खावी. जर तुम्हाला जंत झाले असेल तर ह्याच्या पानाचा रस प्यावा, परंतु लहान मुलांना देऊ नये.
बऱ्याच जणांना घशामध्ये चिकटा कफ तयार होतो तर किंवा लाळ सतत गळत असते, तर अशा वेळेस करडईचे पानं चावून खावी आणि नंतर ती लाळ थुंकून द्यावी.
भाजी ही खूप आंबट, उष्ण आहे, याच्यामुळे पित्त वाढू शकते. ज्या लोकांना हाय कोलेस्ट्रॉल आहे अशा लोकांनी करडईची भाजी खावी, त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास खूप मदत. जर मुळा खाणार असतील तर मुळा हा कोवळा खावा. जुना मुळा किंवा जो जास्त दिवस वाढलेला मुळा असतो तो त्याचे गुणधर्म बदलतात आणि त्याचा जो परिणाम आहे तो सुद्धा बदल.
मुळा खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते, तसेच गॅसेस कमी होतात. हृदयासाठी सुद्धा हितकर सांगितलं आहे. कोलेस्ट्रॉल कमी होतं, तसेच मधुमेही असेल तर शुगर कंट्रोल होण्यास सुद्धा मदत होते. कोवळा मुळा हा खारट, थोडासा कडवट असा असतो. कोवळा मुळा तिन्ही दोषांचा नाश करणारा, पचायला हलका, गरम असतो. त्यामुळे पोटामध्ये गोळा येणं, खोकला, दमा लागणं, त्यानंतर व्रण, डोळ्याचे विकार, गळ्याचे विकार, ज्यांना भूक लागत नाही अशांसाठी किंवा वारंवार सर्दी होणाऱ्यांसाठी हा कोवळा मुळा खूप उत्तम आहे. तर जो जुना मुळा आहे तो चवीने आणि पाकाने म्हणजे ज्याचं पचन झाल्यानंतर तो तिखट, गरम आणि पचायला जड होतो आणि तिन्ही दोष वाढवणारा बनतो.
हाच जर मुळा आपण वाळवला तर तो वात आणि कफ दोन्हींचं शमन करणारा असतो.
लसूण हे अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल असे आहे. वजन कमी करण्यासाठी, हृदयाचे विकार असणाऱ्यांनी, कोलेस्ट्रॉल हाय असणाऱ्यांसाठी तसेच हाय बीपी असणाऱ्यांसाठी लसूण हा उत्तम सांगितला आहे.
लसूण आहे ती कफ आणि वात कमी करणारी आहे, परंतु पित्त आणि रक्त दुष्ट करणारी आहे. त्यामुळे ज्यांना पित्ताचे विकार आहेत तसेच त्वचा विकार आहेत अशा लोकांनी
लसणाचे सेवन कमी प्रमाणात करावे.
कांद्याचे जे गुण आहेत ते थोडेसे लसणासारखेच आहेत, पण हा जो आहे कांदा तो कमी प्रमाणामध्ये उष्ण आहे, त्यामुळे कफ आणि वातचं शमन करणारा.
रक्त न पडणाऱ्या अशा कफवाताच्या मूळव्याधीवर कांदा खाण्यास सांगितला जातो आणि याचे पोटीस बांधल्याने तो जो पाईल्स आहे, मूळव्याध आहे, ती कमी होण्यास देखील मदत होते. त्यानंतर कांदा हा भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व असलेला तसेच अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी युक्त आहे. सुरण ती भूक वाढवणारी, रुचिकर, पचायला हलकी, कफ कमी करणारी, त्वचा आणि कफ इत्यादींचा जो मार्ग आहे त्यांना स्वच्छ करणारी आहे. मूळव्याध असणाऱ्यांसाठी फारच पथ्यकारक सांगितली आहे. तसेच ज्यांना डायबिटीज, कोलेस्ट्रॉल तसेच वजन जास्त असणाऱ्यांसाठी खूप हितकर म्हणून सुरणचा वापर केला जातो.
ही शेवग्याची भाजी आहे ती जगातली सर्वात जास्त पोषक तत्वयुक्त असलेली आहे. दुधापेक्षा 4 पट यामध्ये कॅल्शियम आहे, तसेच पोटॅशियम देखील भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स देखील आहे.
गाजर हे व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असलेले भाजी आहे. यामुळे वजन कमी होण्यास मदत होते, तसेच शुगर लेवल आणि बीपी कंट्रोल करण्यास मदत करते. हिरव्या पालेभाज्या ह्या डोळ्यांच्या दृष्टीसाठी अहितकर असल्यामुळे आयुर्वेदामध्ये कमी प्रमाणामध्येच खाण्यास सांगितले आहे आणि जर खायच्याच असेल तर त्या पुढील प्रमाणे शिजवून मगच खाव्या. तर सर्वात प्रथम पालेभाजी धुवून चांगल्या प्रकारे शिजवून घ्यावी आणि मग तिचा रस पिळून तो टाकून द्यावा आणि चांगली फोडणी देऊन मग छानपैकी तेलामध्ये परतून घ्यावी आणि मगच ती खावी. अशा पद्धतीने खाल्ल्यावर तिच्यामुळे जे होणारे विकार आहेत ते फारसे होत नाही. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्त खा, मस्त रहा आणि आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.